वाळूची अवैध वाहतूक करणारे दोन हायवा महसूल पथकाने पकडले. तालुका पोलीस स्टेशन डीबी पथकाची कारवाई. 35 लाखाचा मुद्देमाल जप्त, हायवा चालकावर गुन्हे दाखल. मात्र हायवा चालकावर कारवाई न केल्याने महसूल पथकाच्या कार्यावर संशय निर्माण होतोय. राजरोसपणे नदीपात्रातून वाळू उपसा करून वाहतूक करणारे दोन हायवा महसूल विभागाच्या पथकाने काल बुधवारी पकडून सुमारे 35 लाखापेक्षा अधिक मुद्देमाल जप्त करत दोन्ही हायवा चालकावर गुन्हा दाखल करत हायवा मालकावर मात्र कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल न केल्याने महसूल पथकाच्या कार्यावर संशय निर्माण होत आहे. तसं पाहिलं तर जालन्यात वाळू उपसा बंद आहे, मात्र लाचखोर महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांमुळे आजही नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूचा अवैध उपसा केला जात आहे. जाफराबाद तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीचे 5 मजूर बळी गेल्यानंतर झोपेचे सोंग घेणारे महसूल आणि पोलीस विभाग खडबडून जागे झाले. नद्या नाल्यात वाळू तस्करांचा शोध घेऊ लागले. ओळखीचा आणि इच्छापुरी करणारा माफिया असला तर त्याला सोडून देऊ लागले, नाहीतर गोरगरिबांच्या गाड्या लावायचा प्रकार सध्या जालन्यात सुरू आहे. अशीच एक घटना काल बुधवारी समोर आली. गेल्या आठवड्यात वाळू माफियाचा वाळू उपसा करताना व्हिडिओ व्हायरल झाल्यावर जिल्हा प्रशासनाने त्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देऊन देखील गौण खनिज अधिकाऱ्यांनी आपल्या अर्थपूर्ण मैत्रीमुळे या माफियावर कारवाई तर केलीच नाही, शिवाय काल बुधवारी पहाटे 6 वाजेच्या सुमारास सिरसवाडी खडक तलाव रस्त्यावर अप्पर जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गौण खनिज अधिकारी तुषार निकम, बालाजी पप्पुलवाड, संतोष खरा, शिवाजी कोल्हे यांनी अवैध वाळूचे दोन हायवा पकडून तालुका पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र या ठिकाणी ऋषी काकडे आणि भरत जोगदंडे या दोन हायवा चालकावर गुन्हे दाखल करून हायवा मालकावर गुन्हा दाखल न करता मुख्य माफियावर मेहरबानी दाखवल्याने महसूल पथकाच्या कार्यावर संशय निर्माण होता. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.